नमस्कार, Chitra Katkar Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण खरपी मच्छीचं तिखलं कसं करायचं ते बघूया. ही खरपी मच्छी छोटी असते, ही मी साफ करून धुवून घेतले. आता हिला चवी प्रमाणात मीठ टाकूया. 1 चमचा लाल तिखट टाकूया. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता ही मच्छी मॅरिनेशनसाठी 10 मिनिटं ठेवून देऊया. तिथे आपण गॅसवर कढई ठेवले, ती कढई गरम झाले, गॅस मीडियम ठेवले. 1 पळी तेल घालूया. 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या त्या टाकूया. 10-15 लसणाच्या पाकळ्या ठेसून घेतलेल्या त्या टाकूया. इथे लसूण छान गोल्डन झालेले आहे. आता आपण एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला तो टाकूया. टोमॅटो टाकल्यामुळे 2 मिनिटं झाकण ठेवूया. इथे 2 मिनिटं झालेली आहे, झाकण काढून बघूया. टोमॅटो छान मऊ झालेले आहे. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. इथे पाव चमचा हळद टाका. हळदीची व्हिडिओ माझ्याकडून शूट करायची राहून गेली. आंबोशीचे 4-5 तुकडे टाकते. तुम्ही आंबोशीऐवजी कोकमही टाकू शकता. आंबोशीची रेसिपी चॅनलवर दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. हे तेल सुटेपर्यंत छान 2 ते 3 मिनिटं परतवून घेऊया. इथे आता आपण मॅरिनेशन केलेले खरपे टाकूया. इथे आपण मॅरिनेशन केलेल्या ताटामध्ये अर्धा पेला पाणी घेतले, ते ओतूया. पाणी थोडं कमीच घालायचंय कारण आपल्याला हे सुकं करायचंय. ही मच्छी आताच खाली वरती परतवून घ्या, नंतर परतवायला गेलात तर मच्छीचे तुकडे होतील. आता मीडियम गॅसवरती 10 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. इथे 10 मिनिटं झालेली आहेत. असं आपलं सुकं तिखलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया. थोडीशी कोथिंबीर टाकूया.
अशा प्रकारे खरपी मच्छीचं सुकं तिखलं तयार आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.